नमस्कार. आज प्रसन्न माईणकर म्हणजेच आमच्या वृषालीचे मिस्टर या नात्याने ते आमचे आमचे भाऊजी आहेत आणि आज त्यांचा साठावा वाढदिवस आहे. तर या वाढदिवसाकरता वृषालीने खास आम्हाला इथे निमंत्रित केलेलं आहे. खास म्हणण्याचं कारण म्हणजे आमचा हा जो ग्रुप आहे त्या ग्रुपने मैत्रीगंध या नावाने हा कराओके सिस्टीमवरती हा गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याची सुरुवात आज आम्ही वृषालीच्या घरी प्रसन्न भाऊजींच्या वाढदिवसाला करत आहोत. आणि आज वृषाली माईणकर आणि प्रसन्न माईणकर यांच्या निवासस्थानी मी तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या कार्यक्रमाची सुरुवात आपण श्री गणेश तसेच श्री सद्गुरू आणि आदिमाया आदिशक्तीच्या स्मरणाने करणार आहोत आणि याची सुरुवात आपली गायिका रसिका राठोड ही करेल.
इकडे इकडे येते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.